नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी ओदिशाच्या दौऱ्यावर. पारादीप इथला तेल शुद्धीकरण प्रकल्प राष्ट्राला करणार समर्पित. राज्यांनी पायाभूत सोयी सुविधा आणि गरिबी निर्मूलनावर अधिक भर द्यावा, वित्तमंत्री अरुण जेटली यांचं प्रतिपादन. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत एका दहशतवाद्याला कंठस्नान. संविधानाने दिलेले अधिकार आणि कर्तव्यांचं पालन केल्यास शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकासाचा लाभ पोहोचवता येईल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. आणि दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत कालच्या दुसऱ्या दिवशी भारताची एकोणीस पदकांची कमाई. आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या ओदिशा दौऱ्यावर असून आज पंतप्रधानांच्या हस्ते इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडचा पारादीप इथला तेल शुद्धीकरण प्रकल्प राष्ट्राला समर्पित करण्यात येईल. भुवनेश्वरजवळ राष्ट्रीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्थेचं उद्घाटनही पंतप्रधान करणार आहेत. पुरी इथल्या जगन्नाथ मंदिरालाही पंतप्रधान भेट देणार आहेत. या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ओदिशात चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. दरम्यान दोन दिवसांच्या ओदिशा दौऱ्यासाठी काल पंतप्रधानांचं भुवनेश्वर इथं आगमन झालं. राज्यपाल एस सी जमीर, मुख्यमंत्री नवीन पटनायक, केंद्रीय मंत्री जुएल ओराम आणि धर्मेंद्र प्रधान यांनी पंतप्रधानांचं स्वागत केलं. राज्यांनी पायाभूत सोयीसुविधा आणि गरिबी निर्मूलनावर अधिक भर द्यावा असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. आगामी केंद्रीय अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर काल नवी दिल्लीत जेटली आणि राज्य तसंच केंद्रशासित प्रदेशांच्या वित्तमंत्र्यांची बैठक झाली. त्यानंतर जेटली बोलत होते. पायाभूत सोयीसुविधा आणि गरिबी निर्मूलनासाठी चौदाव्या वित्त आयोगानं अधिक निधीची तरतूद केली असल्याचं जेटली यांनी सांगितलं. प्रत्येक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना सरकार सहकार्य देईल तसंच त्यांना योग्य ते महत्त्व दिलं जाईल असं जेटली यांनी सांगितलं. केंद्रीय विक्री कराबाबतची थकीत भरपाई केंद्रानं ताबडतोब द्यावी अशी मागणी बहुतेक राज्यांनी यावेळी केली. सातव्या वित्त आयोगाच्या शिफारशींची अंमलबजावणी करताना राज्यांवर वाढणाऱ्या आर्थिक बोजाबाबत केंद्रानं विशेष सहाय्य द्यावं अशी मागणीही या चर्चेच्या वेळी करण्यात आली. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात काल सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात आलं. बांदीपुरा इथं दहशतवादी लपल्याची बातमी मिळाल्यानंतर सुरक्षा दलांनी या भागाला घेरलं असता दहशतवाद्यानं सुरक्षा पथकावर हातबॉम्ब फेकले तसंच गोळीबारही केला. प्रत्युत्तरादाखल सुरक्षा दलांनी केलेल्या गोळीबारात हिजबुल मुजाहिदीनच्या एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात आलं. घटनास्थळी अतिरिक्त सुरक्षा दलं पाठवण्यात आली आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळेच देश विकासाच्या दिशेनं वाटचाल करत आहे. संविधानानं दिलेले अधिकार आणि कर्तव्यांचं पालन केल्यास अखेरच्या व्यक्तीपर्यंत विकासाचा लाभ पोहोचू शकेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. नागपूर जिल्हा परिषदेच्या प्रांगणात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय भूपृष्ठ परिवहन मंत्री नितीन गडकरी, नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले तसंच इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मिहान प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी विविध लाभांचं वितरणही करण्यात आलं. दीक्षाभूमीसाठी विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. तसंच दोन हजार एकोणीस पर्यंत अनुसूचित जातीच्या कुटुंबांना घर मिळवून देण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. कृषी विकासाचा दर वाढावा म्हणून मागेल त्याला शेततळं तसंच जलयुक्त शिवार योजना राज्यात राबवली जात असल्याचं ते म्हणाले. महाराष्ट्रात महिला बचत गटांचे मॉल तयार करण्यासाठी एकशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांताची राजधानी क्वेटा इथं काल झालेल्या आत्मघातकी दहशतवादी हल्ल्यात दहा जण ठार झाले. मृतांमध्ये सुरक्षा दलाचे चार कर्मचारी तसंच एका लहान मुलाचा समावेश आहे. या हल्ल्यात चाळीस जण जखमी झाले असून आठ जणांची प्रकृती चिंताजनक आहे. तेहरीक ए तालिबान पाकिस्तान या दहशतवादी संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. देशाचा विकास व्हायचा असेल तर उद्योजकतेला चालना मिळायला हवी. मेक इन इंडिया, स्टार्टअप या योजनांमुळे देशाच्या उद्योग क्षेत्रात चैतन्याचं वातावरण आहे. शहरांपासून गावखेड्यापर्यंत हा उत्साह पाहायला मिळतोय. अमरावतीतल्या राधिका दमाणी या महिला उद्योजिकेची यशोगाथा याचंच द्योतक.
मेक इन इंडिया अंतर्गत देशभरात उद्योग क्षेत्रात उत्साहाचं वातावरण आहे. आता हेच बघा, अमरावती जिल्ह्यातल्या राधिका दमाणी या तरुण सुशिक्षित कर्तृत्ववान महिलेनं टाकाऊ निरुपयोगी प्लास्टिक रॅपिंग पट्ट्यांपासून घरगुती दैनंदिन वापरात येणाऱ्या विविध कलात्मक आकर्षक वस्तूंची निर्मिती करून उद्योजकीय गुणांना वाव दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील मेक इन इंडिया स्टार्टअप या संकल्पनेनं प्रेरित होऊन एम कॉम एम बी ए शिक्षण घेतलेल्या राधिकानं मार्च दोन हजार पंधरामध्ये कारखान्यात उत्पादित मात्र निरुपयोगी प्लास्टिक रॅपिंग पट्ट्यांपासून चटया, डस्टबिन, शॉपिंग बॅग्स, डायनिंग चटया यासारख्या दैनंदिन घरगुती वापरात येणाऱ्या वस्तू तयार करायला सुरुवात केली. त्यासाठी प्रथम राधिकानं प्रशिक्षण घेतलं. सकारात्मक विचार, परिश्रम आणि व्यापक दृष्टिकोन ठेवून वस्तूंची कौशल्यपूर्ण निर्मिती करण्याकरता राधिकानं पहिल्यांदा आपल्या कारखान्यात पंधरा बेरोजगार महिलांना रोजगार मिळवून दिला. बघता बघता त्यांच्या आकर्षक नैपुण्यपूर्ण वस्तूंना बाजारात मागणी वाढली. आता राधिकाकडे शंभर महिला काम करून आपला उदरनिर्वाह करतात.
मॅडमसोबत काम करू करू मला इतकं म्हणजे खूप चांगलं वाटत आहे.
काही दिवस मी अशी वर्किंग जॉबच करत होती. नंतर मग मी मॅडमने मला सुपरवायझर बनवलं आणि आता मला आता तर मला इतकं वाटत आहे की खरंच इथे आम्ही काम करून काहीतरी असं करत आहे. मी माझे म्हणजे माझ्या स्वतःमध्ये इतका आत्मविश्वास आलेला आहे.
मेक इन इंडियाचा वसा असा देशभरातून पुढं चालवला गेला तर राष्ट्रासाठी यशाचं शिखर दूर नाही.
देशांतर्गत आणि देशाबाहेर आंबा, भाजीपाला आणि अन्य फलोत्पादन निर्यातीला चालना मिळावी यासाठी महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघाच्या वतीनं काल मुंबईत कृषी आणि फलोत्पादन परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. दक्षिण आशिया गव्हर्नमेंट ऑफ क्वीन्सलँडचे भारतातील आयुक्त पराग शिरनामे यांच्या हस्ते परिषदेचं उद्घाटन करण्यात आलं. भारतात केवळ आंब्याच्या नव्हे तर इतर फलोत्पादनाच्या निर्यातीलाही आंतरराष्ट्रीय पातळीवर चालना मिळू शकते, त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करण्याची गरज असल्याचं पराग शिरनामे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. समतेचा विचार हा या देशाचा मजबूत पाया आहे. विविध पंथ आणि धर्म हाच संदेश देतात. म्हणूनच आज आपण सामूहिक समतेच्या दिशेनं वाटचाल करत आहोत, असं मत भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष माजी खासदार प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती वर्षानिमित्त जळगावात उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातर्फे आयोजित करण्यात आलेल्या दोन दिवसांच्या राज्यस्तरीय समता विद्यार्थी प्रबोधन परिषदेचं उद्घाटन करताना काल ते बोलत होते. आपल्या देशात युवकांची संख्या चाळीस टक्के आहे, म्हणूनच विकास प्रक्रियेत युवकांचा विचार प्राधान्यानं केला पाहिजे, असंही त्यांनी सांगितलं. बॉम्बे मेडिकल काँग्रेसच्या बहात्तराव्या वार्षिक अधिवेशनाला कालपासून मुंबईत प्रारंभ झाला. दोन दिवस चालणाऱ्या या अधिवेशनात तरुण वैद्यकीय पदवीधर तसंच वैद्यकीय विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवण्यावर भर देण्यात आला आहे. पदवीधर आणि विद्यार्थ्यांनी संशोधन करून आपली माहिती सादर करण्यासाठी या अधिवेशनात व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आलं आहे. या अधिवेशनात लष्करातील तसंच खासगी क्षेत्रातील डॉक्टर्सना माहितीचं आदानप्रदान करण्याची महत्त्वपूर्ण संधी उपलब्ध होते. Lieutenant general B N B M Prasad यांनी यावेळी क्षयरोगाविषयी व्याख्यान दिलं. डॉक्टरांना येणाऱ्या निरनिराळ्या अनुभवांमुळेच त्यांचं विचारविश्व अधिक प्रगल्भ होत जातं, म्हणूनच अनेक डॉक्टर्स हे उत्तम लेखकही होतात, असं डॉक्टर अलका मांडके यांनी काल धुळ्यात सांगितलं. वैद्यकीय साहित्य संमेलनाचं उद्घाटन करताना त्या बोलत होत्या. दोन दिवस चालणाऱ्या या संमेलनाची सुरुवात ग्रंथदिंडीनं झाली. बोलीभाषा ही फार महत्त्वाची असून डॉक्टरांनी आपल्या लिखाणात बोलीभाषेचा वापर करावा, असं आवाहन नाटककार गंगाराम गवाणकर यांनी यावेळी केलं.
अतिप्राचीन आणि प्रगल्भ संस्कृती लाभलेला बंजारा समाज काळाच्या ओघात भरकटत चालला आहे. तो एकसंध करण्याकरता अखिल भारतीय बंजारा साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आल्याचं संमेलनाचे अध्यक्ष प्राचार्य गबरूसिंग राठोड यांनी म्हटलं आहे. काल वाशिम इथं या संमेलनाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. आपल्या साहित्यिकांनी समाजाच्या विकासाकरता महत्त्वाची भूमिका वठवावी असं आवाहन त्यांनी केलं. उद्घाटनाआधी काढण्यात आलेल्या ग्रंथदिंडीत अनेकांनी पारंपरिक वेशभूषा करून भाग घेतला. या दोन दिवसीय संमेलनात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. उस्मानाबाद इथं कालपासून सातव्या मराठवाडा लेखिका साहित्य संमेलनाला आणि ग्रंथोत्सवाला प्रारंभ झाला. बहिणाबाई चौधरी साहित्य नगरीत आमदार राणा जगजित सिंग यांच्या हस्ते संमेलनाचं तर ग्रंथोत्सवाचं उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर प्रशांत नारनवरे यांच्या हस्ते झालं. लेखिका डॉक्टर वृषाली किन्हाळकर या संमेलनाच्या अध्यक्ष आहेत. स्त्रियांना समानतेचा हक्क मिळवून देण्याच्या दृष्टीनं सध्या घडत असलेल्या घटनांच्या पार्श्वभूमीवर संतांचे विचार आणि व्यवहार स्त्रियांसाठी फारच उपकारक असल्याचं किन्हाळकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितलं. उद्घाटनापूर्वी शहरातल्या सावरकर चौकातून ग्रंथदिंडी काढण्यात आली. तीन दिवस चालणाऱ्या या संमेलनात विविध विषयांवरचे परिसंवाद, कथाकथन यासारख्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पुण्यातल्या काकासाहेब गाडगीळ प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात येणारा काकासाहेब गाडगीळ पुरस्कार एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष श्रीपाल सबनीस यांना आमदार अनंत गाडगीळ यांच्या हस्ते काल प्रदान करण्यात आला. दिल्लीपर्यंत आपल्या कामाचा ठसा उमटवणाऱ्या काकासाहेबांचं काम हिमालयाएवढं असून अशा व्यक्तीच्या नावानं पुरस्कार मिळाला हा माझाच सन्मान आहे अशी भावना सबनीस यांनी व्यक्त केली. काकासाहेब गाडगीळ प्रतिष्ठानच्या कार्याचाही त्यांनी गौरव केला. वंचितांना मनुष्यत्वाची जाणीव करून देत सन्मानानं जगता यावं यासाठी विलास चाफेकर यांनी आपलं आयुष्य समर्पित केलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली संचित वंचित ही दरी भरून काढण्याचं कार्य नवीन पिढी समर्थपणे पार पाडत आहे, ही त्यांच्या कार्याची प्रेरणा आहे असं मत एकोणनव्वदाव्या अठ्ठ्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे यांनी व्यक्त केलं. विलास चाफेकर यांच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त सदानंद मोरे यांच्या हस्ते काल पुण्यात चाफेकर यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी मोरे बोलत होते. वंचितांच्या विकासाचं आणि जाणीव जागृतीचं एक वेगळं मॉडेल चाफेकरांनी मांडलं असून त्यांच्या विचारांना कृतीची जोड मिळाली आहे असंही ते म्हणाले. चांगली पुस्तक निर्मिती करण्याचा आणि वाचनाचा छंद जोपासायला पाहिजे असं मतही मोरे यांनी यावेळी व्यक्त केलं. कार्यकर्त्यांकडून होत असलेल्या सन्मानामुळे आपण आनंदी झालो असून अखेरच्या श्वासापर्यंत वंचितांच्या विकासासाठी कार्य करू असं चाफेकर म्हणाले. ज्येष्ठ पत्रकार भानू काळे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते.
गुवाहाटी आणि शिलाँग इथं सुरू असलेल्या बाराव्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेच्या कालच्या दुसऱ्या दिवशी भारतानं एकूण एकोणीस पदकांची कमाई केली. चौदा सुवर्ण आणि पाच रौप्य पदकं पटकावणाऱ्या भारतीय क्रीडापटूंचं कालच्या दिवसावर वर्चस्व होतं. भारतानं काल पुरुषांच्या चाळीस किलोमीटर सायकल स्पर्धेत तसंच महिलांच्या तीस किलोमीटर सायकल स्पर्धेत सुवर्ण आणि रौप्य अशी दोन्ही पदकं पटकावली. कुस्ती, जलतरण आणि भारोत्तोलन स्पर्धेतही भारतानं चमकदार कामगिरी केली. हवामान. कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली आहे. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी ओदिशाच्या दौऱ्यावर, पारादीप इथला तेल शुद्धीकरण प्रकल्प राष्ट्राला करणार समर्पित. राज्यांनी पायाभूत सोयीसुविधा आणि गरिबी निर्मूलनावर अधिक भर द्यावा, वित्तमंत्री अरुण जेटली यांचं प्रतिपादन. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत एका दहशतवाद्याला कंठस्नान. संविधानाने दिलेले अधिकार आणि कर्तव्यांचं पालन केल्यास शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकासाचा लाभ पोहोचवता येईल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. आणि दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत कालच्या दुसऱ्या दिवशी भारताची एकोणीस पदकांची कमाई. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.